गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै गुरुनी पाहिला तुका म्हणे गुरुनाथा. साधू संतांच्या पदस्पर्शाने आणि शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन पुनीत झालेल्या माझ्या महाराष्ट्राच्या मातीला वंदन करून जमलेले आपतिष्ठ ग्रामस्थ गुरुवर्य सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करतो. तत्पूर्वी कीर्तनकार या नात्याने थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आज सालाबादप्रमाणे चालत आलेला आपल्या तळसर गावामध्ये गणपतीच्या मंदिरामध्ये हा चालत आलेला हरिनाम सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त आजची जन्मकाल्याची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या अल्पज्ञानी व्यक्तीच्या खात्यामध्ये आली. आजच्या कार्यक्रमाचे सौजन्य आहेत आमच्या खडपोली गावचे सौ प्रतिभा प्रकाश पंडव यांच्याकडून त्यांच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ ही सेवा करण्याचा योग माझ्यासारख्या अल्पज्ञानी व्यक्तीच्या खात्यामध्ये आला. ही सेवा आमच्या प्रकाश काकांच्या वतीने मला वाटते जवळजवळ 10 एक महिने आधीच फायनल झालेली आहे. त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. तसं माझी पहिलीच वेळ आहे या मंदिरामध्ये येण्याची, बाकी मुंड्यापर्यंत कार्यक्रम होतात. या अनुषंगाने जमलेले संपूर्ण ग्रामस्थ त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आजूबाजूच्या परिसरातले असलेले काही प्रॉब्लेम नसेल, आतमध्ये येऊन बसला तर उत्तम होईल, एवढी एक नम्रतेची विनंती करतो. कीर्तन चालू असताना मध्येच कोणी उठायचं नाही. आपला जन्मकाळाबरोबर 12 वाजता आहे, पाऊण तास आपल्याकडे बाकी आहे. पाऊण तासामध्ये या अभंगाचा भाव तुमच्यापर्यंत पोहोचावा असा माझा भाव आहे. तेव्हा कीर्तनमधून कुणी सुटू नका एवढी विनंती करतो. जिथे जिथे जे जे बसले तिथे तिथे बसून कीर्तन ऐकावे एवढीच विनंती करतो. गणपती बाप्पाच्या चरणावरती नतमस्तक होतो. आजच्या कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रकारची साऊंड सिस्टीम आमको विठ्ठल कंस चाणूर्यवर्धनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. नाही का? म्हणजे गणपती बाप्पा हा या देवांपेक्षा थोडी तर चरित्र वेगळं आहे गणपती बाप्पाचं, कळतंय ना? म्हणजे जरी आमचे मुख्य देव ब्रह्मा विष्णू महेश असले, गणपती बाप्पा शंकर पार्वतीचा जरी मुलगा असला तरी त्यांच्या लग्नामध्ये जो पुजला गेला तोही गणपती तोच आहे. मग तो गणपती कुठला, कळतंय का? संतांची भाषा थोडीशी कडू आहे, लगेच लक्षात येत नाही, कळतंय? हा कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा. वेदाला सुद्धा याचं गणित कळालेलं असो नाही तर सुखाच्या विधी असो, आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करत नाही. मग नक्की कुठल्या कुठल्या कार्यक्रमात आम्ही यांना पुसतो? या थोडंसं मागं कोणाचं उत्तर कार्य असलं, मग ती कोणाचीही क्रिया असो, कुंभार क्रिया असो, ब्राह्मण क्रिया असो, जंगम क्रिया असो, गौरी क्रिया असो, गोताची क्रिया असो, नाही तर दैवाची क्रिया असो, पहिली गणपती बाप्पाची गणेश पूजाच, मग पुढच्या कार्यक्रमाला विधी. कोणाची घरभरणी असली तरी पहिली पूजा कोणाची? गणपती बाप्पाची पहिली पूजा. कोणाचं लग्न असलं की पहिली पूजा कोणाची? कळतंय ना? पहिली पूजा कोणाची? गणपती बाप्पाची. कळतंय ना? मंगलाष्टका लावताना पहिलीच मंगलाष्टका भटजी बोलतात, स्वस्ती श्री विठाला विठाला विठाला. महाराज म्हणतात आजचा जो दिवस आहे हा गणपती बाप्पाचा आहे. तसं आम्ही कुठल्याही आमच्याला शेंदूर सांगितला, हाच गणपती बाप्पाने स्वतःच तो शेंदूर अंगाला फासून घेतलेला आहे आणि तो त्याचा रंग आवडता झाला. शेंदूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी गणपती बाप्पाने ज्यावेळी अवतार धारण केला ना, तर तिळाच्याच लाडवांचा नैवेद्य प्रसन्न होतो. पण इथं वर्णन आहे ओंकार प्रधान रूप गणेशाचे, आणि हे त्याच्यामध्ये वर्णन गणपती बाप्पाचं झालं. पार्वती माता आतमध्ये गेली, ह्याला संरक्षणासाठी ठेवलं आणि काय सांगितलं, कोणी आलं तरी आतमध्ये येऊ द्यायचं नाही. तेवढ्यात भगवान शंकर आले. आता भगवान शंकरांचा सोमवारचा अभंग काढून पाहायचा, भगवान शंकरांचं वर्णन आहे शिव भोळा चक्रवर्ती. या अभंगाची पहिली ओळ आहे. मध्ये होत्या बाहेर आल्या. आता तो स्त्रीचा हट्ट होता, मला माहित नाही माझं गेलेलं मूल मला परत आणून द्यायचं. एकदा का स्त्रियांनी हट्ट केला की तो पूर्ण करावाच लागतो, हे मी म्हणत नाही, धर्मशास्त्र सांगते. एक स्त्री हट्ट, दोन बाल हट्ट आणि तीन राजहट्ट हे पूर्ण करावेच लागतात. मुद्दा इथंच ठेवा, पण माझं एक वैयक्तिक मत असं आहे, जर एखादी गोष्ट जर पूर्ण होण्याचा अवतार त्यांना माहित नव्हतं का आलेलं हरिण आहे का आलेला काळ आहे? काळ म्हणूनच ते हरिण बनून आलं तिथपर्यंत. आणि सीता माता मोहित झाली आणि प्रभू हे हरिण मला पाहिजे एवढं तर सांगितल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रांनी सुद्धा सांगितलेलं ते हरिण नाहीये, नको त्या गोष्टीचा हट्ट करू नको. नाही म्हटलं सांगितलं सीतेने, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. लक्ष्मणावरती जबाबदारी सीतेची दिली आणि प्रभू रामचंद्र हरणाच्या मागून धावत गेले. धावत गेल्याच्या नंतर त्या हरणाने तिकडे जाऊन प्रभू रामचंद्रांचा आवाज काढून हाक मारली, लक्ष्मणा लक्ष्मणा धाव. त्यावेळी सीता मातेने सांगितलं, माझे प्रभू संकटात आहेत, लक्ष्मण भाऊजी तुम्ही तिथपर्यंत पोचा. लक्ष्मणांना काय करावं हे समजेना. आपल्याकडे कधी डबल बाऱ्या होतात का? होतात ना. डबल माऱ्यामध्ये पूर्वीचा एक काळ असा होता, डबल बारी म्हटल्याच्या नंतर लोक शास्त्र ऐकायला जात होती आणि आता ते शास्त्र राहिलेले नाही. आता रडते धाय धाय, शिव शंभू देवा सांग हे केलंस काय, हे देवा शिव शंभू देवा सांग हे केलंस काय. गण दिला जायचा आणि या गणावरती प्रश्न दिले जायचे. कळतंय का? काय वर्णन आहे? शिवशंभो देवा काय हे केलंस काय, म्हणजे काय केलं होतं भगवान शंकरांनी? मुंडकी उडवली होती, मुंडकी उडवली होती गणपती बाप्पाची, पार्वती मातेची, भगवान शंकरांची असलेली तिथं लीला, याच्यावर आधारित हे गण असायचे. हा विषय दिला जायचा, या विषयातच उत्तर फोडलं जायचं. पण देणार त्याला नेऊन लावा सांगितलं महाराज, त्या हत्तीची मुंडकी उडवली आणि तीच मुंडकी आणून गणपती बाप्पाला बसवली. आणि तोच गणपती जो आम्ही भाद्रपदामध्ये पूजतो तो गणपती तो शंकर पार्वतीचा मुलगा आहे विठ्ठल. आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी उदरातून नाही, स्वतःच्या हाताने बनवलेली ती मूर्ती गणपती बाप्पाची होती. अधिकार आहे गणपती बाप्पाचा की ज्यावेळी काहीच नव्हते या चराचरामध्ये, काहीच नव्हते, त्यावेळी ओम या अक्षरातून एक जो ध्वनी प्रगट झाला, ओम ध्वनी प्रगट झाला ना, याच्यातून तीन देवांची निर्मिती झाली. पण त्यांच्याही आधीचा ओंकार प्रधान रूप गणेशाचे, कळतंय का? याच्यापासून, या ओम नावाच्या अक्षरापासून तीन देवांची उत्पत्ती झाली. आणि या तीन देवांचं मूळचं जन्मस्थान म्हणजे हा गणपती बाप्पा या अभंगाचं पहिलं चरण.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
ओंकार उत्पत्ती हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. म्हणून या तिन्ही देवांचे ब्रह्मा विष्णू आणि महेश याच्याही आधी गणपती बाप्पा सांगितला, यांच्या आधीही गणपती बाप्पा सांगितला. महाराज म्हणतात बरं, या गणपती बाप्पाने पुढे आल्याच्या नंतर त्याच्या अधिकारावर सगळं चाललं. कुठलाही धार्मिक विधी असो, कुठलंही काही असो, गणपती बाप्पाची पहिली पूजा आणि मग पुढच्या कार्यक्रमाला आमची सुरुवात. त्याशिवाय आम्हाला धर्माने मान्यताही दिलेली नाही. पुढे लक्षात घ्या बरं, गणपती बाप्पाचं वाहन काय? मूषक. गणपती बाप्पाचं वाहन काय? मूषक आहे. कळतंय? ज्यावेळी दोन भावांच्यात अट चालू झाली, कार्तिक आणि गणपती बाप्पा, की या ब्रह्मांडात पहिले 3 चक्र कोण मारून येतो, 7 चक्र कोण मारून येतो? ज्यावेळी कार्तिक कशावरती बसला? मोरावर बसला. आता त्याचं वाहनच त्या पद्धतीचं होतं, तोच पाहायला येणार होता. आणि आमच्या गणपती बाप्पाचं वाहन उंदीर. आता उंदीर किती पाळणार, उंदीर मामा किती पाळणार महाराज? नाही ना. गणपती बाप्पा होते ते ठेवलं तिथंच बसून पिंड घेऊन आपल्या आईबापाच्याच वाटण्यानी फेऱ्या मारल्या, कळतंय का? आणि वर्णन परत काय केलं, अख्ख्या ब्रह्मांडात सगळी जागा व्यापून कोण बसलंय? शंकर आणि पार्वती. मग एवढ्या ब्रह्मांडाला फेऱ्या मारण्याची गरज नाही. हे गणपती बाप्पाचं आहे, हे गणपती बाप्पाचं म्हणणं. बरं, मग मूषक म्हणजे हा उंदीर मामा, हे साधन, हे वाहन कशासाठी गणपती बाप्पाचं? काय करतो उंदीर मामा आपल्या घरात? कचरा काढतो का येऊन? नाही नाही. भाताच्या गोण्या ठेवाल का अशा बाहेर? ठेवणारच नाही ना तो गणपती बाप्पाचा. बरं, एखादा माणूस श्रीमंत असेल, त्यांनी पैशाची थप्पी तिजोरीत न ठेवता खोटखाली ठेवली, राहील का दुसऱ्या दिवशी? कामं कोणाचे आहेत? गणपती बाप्पाचे आहेत, गणपती बाप्पाचे आहेत. मग उंदीर मामाच हेच वाहन का दिलं? तर मूषक नावाचा जो राक्षस होऊन गेला, असता स्थान दे, तू म्हणशील ते मी करेन. गणपती बाप्पाने सुद्धा विचार करून आपलं वाहनच बनवून घेतलं, तो हा उंदीर मामा. कळतंय का? बरं, ज्यावेळी उंदीर मामावरून देवाने प्रकार पाहिला आणि चंद्रदेव हसू लागला. गणपती बाप्पा कसाही झाला तरी रागी अवस्थेत उगवलेला तो चंद्र, आणि आमोशाला कुठं दिसतो का आम्हाला? नाही नाही नाही. आमोशा आली की तो मावळत मावळत अगदा चंद्रकोर होत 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 संपूर्ण येऊन मावळतो. परत आमोशा झाली की परत पौर्णिमेपर्यंत पूर्ण गोलाकार होतो. हा गणपती बाप्पाचा शाप आहे, कळतंय का? गणपती बाप्पाचा शाप. या गणपती बाप्पाची महती सांगायची झाली तर शतकोटीचं वर्णन आहे. गणपती बाप्पाचे डोळे सांगितले बारीक आहेत, बारीक. बरं, गणपती बाप्पाचे डोळे बारीक कशासाठी? तीक्ष्ण नजर. ज्याचे डोळे बारीक त्याची नजर कशी आहे? तीक्ष्ण, बारीक नजर. मग आपल्या भक्ताकडं बारीक नजरेने पाहण्यासाठी गणपती बाप्पाचे डोळे कसे आहेत? बारीक आहेत, बारीक. बरं, गणपती बाप्पाचे कान आपल्या एवढे आहेत का? नाही. आता हत्तीचंच मुंडकं म्हटल्याच्या नंतर वर्णन कोणाचं आहे? हत्तीचं वर्णन आहे. सुपा एवढे कान, कोणाच कशासारखे आहेत? सुपा एवढे कान. आपल्या म्हणून शतकोटी सांगते सुपा एवढे कान, कळतंय? गणपती बाप्पाचं पोट मोठं सांगितलं, पोट. आपल्या भक्तांचे जेवढं दुःख आहे, जेवढा व्यथा आहे, त्या सोंड, ही सोंडी मोठी सांगितली फक्त आणि फक्त आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि ते सगळं साठवून ठेवण्यासाठी. असं गणपती बाप्पाचं वर्णन शतकोटीमध्ये महाराज म्हणतात, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेशू जाणे याला. आता इथं परत थोडस महाराज अध्यात्म आहे, कळतंय का? आता आपण सर्व म्हणजे हे जे तीन देव आहेत, या तिन्ही देवांचं जे मूळ आहे, आमच्या शरीरात ते तिन्ही देव दडलेले आहेत, फक्त ते आम्हाला कळालं पाहिजे, कळतंय का? मग ते कळण्यासाठी आम्हाला गुरु महत्वाचा आहे आणि तो गुरुने दिलेला नाम महत्वाचं आहे. ज्यावेळी आम्ही गुरु मांडात बसू, ज्यावेळी आम्ही गुरु पेल्यात जाऊ, त्यावेळी आम्हाला नक्की समजेल आकार कशाला म्हणतात, उकार कशाला म्हणतात आणि मकार कशाला म्हणतात. सांगण्याचा मतितार्थ एवढा आहे, जे तीन देव यांनी आमच्या येईल तुमच्या लक्षामध्ये ऐका, गात्यामध्ये प्रमाण नाही, पण आपण या स्पीकरवरती ऐकतो. कुठे शोधिसी रामेश्वर, कुठे शोधिसी काशी, आ हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी, कुठे शोधिसी रामेश्वर. काय वर्णन आहे त्या भक्तिगीताचं? हृदयातील देव राहिला उपाशी, कळते का?
चोर धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर,
धरिला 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 पंढरीचा चोर, धरिला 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 पंढरीचा चोर,
धरिला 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 पंढरीचा चोर, धरिला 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 पंढरीचा चोर,
हा गळा बांधून या दोरा, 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 गळा बांधून या दोरा.
कुळतीला आला धरिला पंढरीचा चोर. त्याला इथं साठवून ठेवलं पाहिजे. गुरुनामात गेल्यावर या सगळ्या गोष्टी समजतात. महाराज म्हणतात आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेशु जाणे याला, हे तिथं दडलेलं आहे. बरं ऐकून घ्या, या गणपती बाप्पाची थोरी अजून फार वेगळी आहे. गणपती बाप्पा सुद्धा रागाचाच काही आहे. गणपती बाप्पाला सुद्धा राग येत होता. रामदास स्वामींचं वर्णन आहे. लवकर ये गणराया लवकर ये,
गणराया लवकर ये, गणराया लवकर घेती सकळाची देई, घेती सकळाची देई, गणराया लवकर ये, गणराया लवकर ये, गणराया लवकर ये.
गणपती बाप्पाची मते तुकाराम महाराज या अभंगातून म्हणतात. पुढे जाऊन याच अभंगामध्ये महाराज म्हणतात, आकार तो ब्रह्म उकार तो विष्णू मकार महेशु जाणीला विठोबा
रखुमाई. हरी जय जय विठोबा रखुमाई. हरी जय विठोबा रखुमाई. हरी जय विठोबा रखुमाई. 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 विठोबा रखुमाई.
बोल गणपती गजानन देव कुमारी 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 कुमारी.
कसं चालतं माहिती आहे का? आम्ही दाखवण्यासाठी करतो, पण आमची भक्ती कधीच दुनियेला दाखवण्यासाठी नसावी, दाखवण्यासाठी नसावी. आम्ही केलेली भक्ती ही देवापर्यंत पोचावी एवढा भक्तीमध्ये भाव पाहिजे. महाराज अंतस्करणाने देत आहे हे जास्त महत्वाचं आहे. कळतंय का? अरे देव पाटलाकडं पंचपक्वान खाण्यासाठी गेला नाही, पण टोपभर पाण्यामध्ये मूठभर कणी टाकून एवढ्या मोठ्या पाण्यात बनवलेली पाण्याची पेज देव संत तुकाराम महाराजांच्या घरामध्ये बसून खाल्ला. एवढंच नाही, काकड्यामधलं प्रमाण आहे द्वापार युगातलं. विदुरा घरच्या बकशुनी करण्या परमानंदे दान, तो मनमोहन मुरलीवाला, तो मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला. काय केलं होतं विदुर? तर देवाने विदुर काकीची हत्या, केळीची सालं सुद्धा खाल्ली, केळीची सालं खाल्ली, केळीचा गाभा दिला तिने टाकून. का देवाकडे बघून बेभान झाली होती. देवाचं एक खोडी आहे, आपला जर भक्त आपल्याकडे बघून जर बेभान होतोय तर देव आहे ना आपल्या भक्ताचं मन वेधून घेतो. नाथ महाराजांची गवळण सांगते, पाहिला पाहिला
नंदाचा नंदन पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
आता गणपती बाप्पा हे मूळ स्थान या तीन देवांचं सांगितलं, पण एका बाजूला दत्तगुरूंचं सुद्धा वर्णन मध्ये तेच आहे. दत्तगुरूंच्या सुद्धा वर्णनामध्ये काय आहे? दत्तगुरूंचं वर्णन आहे, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मलाई दत्तगुरु दिसले. म्हणजे परत त्या हे तिघे त्यांच्या ब्राह्मणाचं रूप घेऊन गेलेला तिथं भिक्षा मागायला. अनुसया मातेला हाक मारली, भिक्षाम देही माय. अनुसया माता बाहेर भिक्षा घेऊन आली. परत आता भिक्षा देत होती, हे तिघांनी घ्यायची. तर हे परत वरती म्हणतात, आम्हाला अशी भिक्षा नको, आम्हाला निवस्त्र भिक्षा पाहिजे. कशी पाहिजे? निवस्त्र म्हणजे अंगावरती कपडा ठेवायचा नाही. आतमध्ये गेली, हिने विचार केला, एखाद्या परपुरुषाच्या समोर निवस्त्र जाणं म्हणजे पतिव्रता संपली, भ्रष्टच झाली. पण ते आत्री ऋषीमुनी होते, अनुसया मातेचे पतिदेव, काय साधे सर्वसामान्य होते का? ज्यावेळी गेले तेव्हा एक या कमंडलूमध्ये होतं पाणी आणि अनुसयाला सांगितलं होतं, जर यदा कदाचित तुझ्यावरती दुःखाचा डोंगर आलाच तर ह्या पाण्याचा वापर कर. अनुसया मातेने काढला कमंडलू, घेतलं पाणी, त्या तिघांवरती शिंपडल्याबरोबर जे तीन मुख्य देव होते ते एक एक दिवसाचे बाळ झाले. कोण? ब्रह्मा, विष्णू आणि वरती तिघींना चिंता पडली, हे कधीचे गेलेत अजून आले का नाही. आता यांना एक एक दिवसात
सांभाळा आपल्या भक्त जना.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. कळते का? म्हणून जीवनामध्ये जर पतिव्रता वाटेवरी, हा त्यावेळचा आळ होता.